नमस्कार, मी पुजा वाळके गृहलक्ष्मीमध्ये अजून एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं सर स्वागत करते. चार वाजता मुलांना खायला काय बनवायचं हा प्रश्न सगळ्यांनाच असतो. तर मी नेहमीच काही ना काही बनवत असते मुलांना. तर आज थोडंसं वेगळं म्हणजे नाश्त्यासाठी बनवणार होते मुलांना मी, तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया. तर मी आज शोरमा असतो ना तो बनवते, पण असं म्हणजे थोडीशी माझी पद्धत वेगळी आहे, तर तसाच तुम्हाला मी बनवून दाखवते. नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि हो, जी मिओनीज असते ना शोरम्यामध्ये लावायला किंवा आपल्याला कशाला पण घरी लागते, तर ती पण मी घरीच बनवते. आणि माझी एक मैत्रीण आहे तर तिने मला ही रेसिपी शिकवलेली आहे. तर मी जे काळे मिरे असतात ना ते अगदी चार ते पाच आधीच मिक्सरमध्ये थोडेसे वाटून घेतले. मी आधीच हे तेल आणि जे दूध घेतले एक एक वाटी घेतलं होतं, तर ते मी पंधरा ते वीस मिनटं फ्रीजमध्ये ठेवलं होतं अगदी थंड होण्यासाठी. आणि ते थंड झालं की मग हे बनवायला घेतलं होतं मी. तर दोन ते तीन चमचे मी यात विनेगर टाकते आणि एक एक वाटी सेम प्रमाणात द तेल आणि दूध असं घेतलेलं आहे. खूप सोपी रेसिपी आहे, फक्त म्हणजे प्रमाण व्यवस्थित घ्यायचं. एक वाटी तेल घेतलं तर एक वाटीच दूध घ्यायचं असं, आणि त्यात थोडीशी साखर, थोडंसं मीठ आणि थोडेसे एक तीन ते चार मिरे असे टाकायचे आणि मिक्सरला हे वाटून एकदम असं म्हणजे मिक्स करून घ्यायचं. परत मी त्यात थोडंसं मीठ, थोडीशी साखर टाकते चवीसाठी आणि थोडंसं विनेगर मला वाटलं की कमी आहे, म्हणजे अगदी थिक होतं ते, तर त्याची थिकनेस बघून आपण विनेगर टाकायचं. थोडंसं पातळ आहे त्यामुळं मी थो अजून थोडंसं विनेगर टाकलं त्यात आणि छान मिक्स करून घेतलं. आणि काही सांडणार नाही असं होणारच नाही, आपण काही बनवतो आहे म्हणल्यावर ते सांडणारच आहे. तर ते तसं सांडलं आणि मग नंतर मी परत अजून थोडंसं म्हणजे मिक्सरला फिरवून घेतलं. आणि एकसारखं फिरवायचं नाही, ते मिक्सर असा चालू बंद चालू बंद करायचा, त्याने ते जे काय आपण दूध आणि तेल थंड करून घेतलं ते गरम होत नाही. आणि असं अगदी पाच मिनटं आपण फिरवून घेतलं की छान अशी आपली मेयोनीज तयार होते. तर आज माझं ठरलं होतं की आपण चार वाजता मुलांना असं छान स्नॅक्स बनवू, त्यामुळे मग मी आधीच म्हणजे फ्रीजमध्ये तेल दूध ठेवलं होतं आणि कुकरला पाच ते सहा बटाटे उकडून ठेवले होते. म्हणजे ते आपण जेव्हा मी करायला घेईल तेवढं तेव्हा थंड होतील अशा हिशोबाने मी के ते म्हणजे उकडून वगैरे ठेवले होते. मग मी मेयोनीज वगैरे पण बनवून घेतली. आणि जी काही मला शोरम्याची तयारी करायची होती, म्हणजे शोरमा बनवायसाठी जी काही प्रिपरेशन करायची होती, तर ती पण मी करायला घेतली. तर इथं अगदी अर्धी वाटी मी दही घेतले, खूप जास्त काही घेतलं नाही, फक्त असं म्हणजे जी काही मी व्हेजिटेबल घेतलेत किंवा बटाटा वगैरे आहे तर त्याला थोडंसं असं मसाले वगैरे लागले पाहिजे, त्यासाठी अगदी थोडंसं दही घेतलं आणि त्यात सगळे मसाले टाकले, पनीर मसाला, लाल तिखट, हळद, मीठ असं बेसिक असे मसाले टाकून घेतले. ते छान असं मिक्स करून घेतलं आणि मग नंतरनं त्यात मी ढोबळी मिरची पण कट करून घेतली होती, पण ढोबळी मिरची सगळ्या असं म्हणजे जे काही मी भाज्या घेतल्या होत्या त्यात फ्राय केली तर ती कचकच अशी म्हणजे कच्ची राहिली असती थोडीशी. त्यामुळे मग मी आधी काय केलं, ढोबळी मिरची त्यात मिक्स करून घेतली, ती साईडला काढून ठेवली आणि नंतर जी काही कोबी, बटाटा, टोमॅटो, कांदा हे सगळं घेतलं होतं तर ते सगळं मिक्सनं मी त्यात करून घेतलं. तर ह्या ज्या भा भाज्या घेतल्यात मी त्यात अगदी थोड्याशा फ्राय करून घेणार होते मी, अगदी खूप कचकच असं लागू नये त्यात म्हणून. पण शोरमा बनवायची पद्धत वेगवेगळी असते, सगळे म्हणजे असं कच्च्या भाज्या वगैरे सगळेजण टाकतात आणि पनीर शोरमा वगैरे असतो किंवा चिकन शोरमा वगैरे असतो, पण मुलांना माझ्या बटाटा वगैरे पण भरपूर आवडतो, त्यामुळे मग मी असं बटाटा उकडून घेतला होता. आणि ही ढोबळी मिरची अशी खूप कच्ची कच्ची लागली असती तर मुलांनी खाल्ली नसती, त्यामुळे मग मी आधी ढोबळी मिरची फ्राय करायची होती, त्यामुळे ते ढोबळी मिरची आधी म्हणजे या जे बॅटर बनवलं होतं त्यात छान मिक्स करून घेतली आणि नंतर मग हे सगळं बटाटा, कांदा, कोबी वगैरे सगळं टाकून घेतलं त्यात आणि ते पण छान मिक्स करून घेतलं. रेसिपी कुठलीही असू दे, मी त्यात माझं काहीतरी ॲडिशनल ॲड करते, म्हणूनच मी तुमच्यासोबत शेअर करत असते माझ्या सगळ्या रेसिपी वगैरे. म्हणजे आपल्याला यूट्यूबवर खूप साऱ्या रेसिपी अशी परफेक्ट रेसिपी असतात त्या बघायला भेटतात, पण असं जर आपण वेगळं काय त्यात ट्राय करून जर केलं तर म्हणजे अजून त्याला छान टेस्ट येते, अजून छान लागतं. म्हणजे मिओनीज वगैरे तेल हे कच्चं तेल वगैरे खायचं नसतं, पण ठीक आहे कधीतरी आपण असं बनवू शकतो. रोजच काही आपण असं अनहेल्दी गोष्टी खात नाही. आणि बाहेरून जर मिओनीज आणलं तर त्यात कसं तेल वापरलं आहे किंवा दूध कसलं वापरलं आहे किंवा काय अजून इन्ग्रेडियंट वापरले ते व्यवस्थित टिकून राहण्यासाठी, त्यात म्हणजे ही थोडी शंकाच आहे. त्यामुळे मग मी घरीच असं मिओनीज बनवते. आणि मला ही प्रोसेस माहिती नव्हती की मिओनीज वगैरे घरी बनवायची, पण माझी जी मैत्रीण आहे तिने मला शिकवली, तर मग तेव्हापासून मी घरीच मिओनीज बनवते. तर इतकं सगळी प्रोसेस करून मला कंटाळा आला होता, तर म्हटलं चला चहा घेऊया. चहा ठेवला होता मी एकीकडे, तर चहा वगैरे घेतला आणि नंतर न परत मी मग ह्या जी काही बनवत होते त्यासाठी लागलं. असं दिसतंय दिसताना की किती प्रोसेस आहे, किती कट वगैरे करायला, पण हार्डली मला अर्धा तास वगैरे लागला असेल. आणि ठीक आहे ना, आपली मुलं रोज चपाती भाजी खात आहेत वगैरे, तर कधीतरी त्यांना पण असं Snacks Time दिला पाहिजे, असं माझं मत आहे. मी म्हटल्याप्रमाणे आधी मी शिमला मिरची आहे ती फ्राय करून घेतली, नंतर मग सगळे जे काही भाज्या घेतल्या होत्या तर त्या मी परत नंतर फ्राय करून घेतल्या. तर आपण आपल्या आवडीप्रमाणे यात भाज्या ॲड करू शकतो. माझ्याकडे ज्या काही अवेलेबल होत्या त्या सगळ्या मी भाज्या यात टाकल्यात. आणि आपल्याला जे काही सॉस वगैरे लागणार आहेत तर ते पण मी यात एका प्लेटीत काढून घेतले आणि जी काही मी मिओनीज केली होती तर ती पण यात मी ॲड करून घेतली. तर तुम्ही बघू शकता आता किती घट्ट असं म्हणजे झाली आहे मिओनीज. तर सॉस घेतला आहे मी आणि शेजवान चटणी असते ती घेतली आणि मग त्यात मिओनीज टाकून मिक्स करून घेणार आहे. तर म्हणजे प्रत वेगवेगळ्या पूर्ण चपातीला लावत बसण्यापेक्षा आपल्याला लावायला पण बरं पडतं. आणि इथं तुम्हाला मी म्हणजे व्हिडिओ दाखवताना, व्हिडिओ शूट करताना माझ्याकडनं जी काही ढोबळी मिरची कर परतायला ठेवलेली कढई होती ती म्हणजे थोडंसं करपलं, तर त्यामुळे मी त्यातली ढोबळी मिरची काढून घेतली आणि ही जी दुसरी कढई आहे त्यात मग असं मी छान फ्राय करून घेतलं सगळं. शोरम्यासाठी लागणारी चटणी बनवून घेतली असं म्हणायला पण काही हरकत नाही. तर छान मिक्स करून घेतलं. चला तर ऑलमोस्ट सगळी तयारी झाली आहे आपली आणि आता मुलं पण आलेत तर मस्त गरमागरम शोरमे करून देऊ. खूप सोपी पद्धत आहे आणि मला पण ही काही रेसिपी माहिती नव्हती. ज्या मैत्रिणीने मला मियावनी शिकवली त्या मैत्रिणीनेच मला ही शोरम्याची पण रेसिपी शिकवली. पण प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. आणि आम्ही जे काही बटाटा टाकून असं केलेलं आहे तर तुम्ही पनीर पण पनीर टाकून पण असं करू शकता. तर ही जी काही मी चटणी बनवून घेतली होती ती छान चपातीला लावून घेतली. जे काही मी बॅटर बनवून घेतलं होतं ते त्यात ठेवून दिलं थोडं थोडं आणि मग छान अशी क्रिस्पी चपाती मी म्हणजे भाजून घेतली. वरतून थोडासा कच्चा कोबी, थोडीशी मियोनीज, थोडासा सॉस असं गार्निशिंग करून घेतलं आणि ते असं पूर्ण असा त्याचा रोल करून घेतला. तुम्ही बघू शकता हे दिसायला इतकं यमी दिसते ना, ते टेस्टला पण खूप यमी यमी लागतं. ही प्रोसेस बघून तुम्हाला वाटत असेल खूप असं म्हणजे प्रोसेस आहे, खूप वेळ लागेल, पण खरंच सांगते खूप वेळ लागत नाही. थोडीशी प्री प्रिपरेशन करायची, कोणत्याही गोष्टीला आपण थोडीशी प्रिपरेशन करून ठेवली की पटकन गोष्टी होतात. अशा प्रकारे मी दोन असे शोरम्याचे रोल बनवून घेतले आणि एवढी मियोनीज काय मला एका टायमाला लागणार नाही, अगदी थोडीशी लागते, दोन तीन चमचे. तर आता ही छान फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवणार आहे आणि ही फ्रीजमध्ये छान खूप दिवस राहते, त्यामुळे मग अशी काचेच्या बाउलमध्ये ठेवली आहे जेणेकरून मला खूप दिवस यूज होईल याचा. चला तर मग असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी परत हजर राहीन. तोपर्यंत सर्वांना श्री गुरुदेव दत्त आणि बाय बाय.
I've been looking for a place to keep my love, but I won't give it up. I've been looking for a place to stand in the sunshine for a long, long time. I've been looking for a place to drive my car, and I won't.